जय श्रीकृष्ण. एके दिवशी भल्या सकाळी यशोदांना जाग आली. श्रीकृष्ण अजूनही गाढ झोपलेले होते. झोपेमध्येही ते सुकुमार, घनश्याम, सुंदर दिसत होते. मैयांनी त्यांना प्रेमाने न्याहाळले. त्यांच्या डोळ्यावर आलेली केसांची कुरळी बट हलक्या हाताने मागे सरकवली आणि या माझ्या सानुल्यांना माझीच दृष्ट लागेल ग बाई, असे म्हणून त्यांची मीठ व लिंबू यांनी दृष्ट काढली. त्यानंतर त्यांनी आन्हिके उरकली आणि श्रीकृष्ण निजले आहेत तोपर्यंत ताक घुसळून घ्यावे असा विचार करून मंथन करू लागल्या. त्या आवाजाने ते जागे झाले. त्यांनी यशोदांपाशी जाऊन रवीचा दंड धरला व म्हणाले, आई, मला प्यायला घ्या. त्यांनी त्यांना मांडीवर घेतले व स्तन्य पाजू लागल्या. त्यावेळी आपल्या माताजींचे मन कशात गुंतले आहे, मज परमात्म्यात की प्रपंचात, हे पाहण्यासाठी त्यांनी योगमायेने चुलीतला अग्नी प्रदीप्त केला. त्यामुळे चुलीवर ठेवलेले दूध उतू गेले. दूध जळल्याचा वास येताच त्यांनी त्यांना पटकन बाजूला केले आणि चुलीकडे धावल्या. याचा श्रीकृष्णांना राग आला. त्यांनी दगडाने ताक घुसळण्याचा डेराच फोडून टाकला. दही वाहून गेले. मग त्यांनी बाळगोपाळांना जमवले. त्यांच्या साह्याने लाकडाचे मोठे उखळ पालथे घातले. मग त्यावर चढून यशोदांनी उंचावर शिंक्यात ठेवलेल्या मडक्यातील लोणी मित्रांना वाटले व स्वतःही खाल्ले. स्तनपान करणाऱ्या त्या परब्रह्मांना त्यांनी सोडले नसते तर दही, दूध, लोण्याचा हा नाश झालाच नसता. श्रीहरींना अंतर दिले की प्रपंचात असेच अनर्थ उत्पन्न होतात. असो. दूध वाया गेले म्हणून यशोदा रागावल्या होत्या. बाहेर येताच त्यांना डेरा फुटून दही इतस्ततः पसरलेले पाहिले आणि लोणीही चोरून खाल्ले गेले आहे असे दिसले. तेव्हा त्यांना संताप अनावर झाला. हातात छडी घेऊन त्या श्रीकृष्णांना मारायला धावल्या. तसे ते उखळावरून उडी मारून बाळगोपांसह बाहेर पळाले. मग त्याही त्यांच्या मागे धावू लागल्या, पण ते सापडलेच नाहीत. तेव्हा आता घरी कसे येताय तेच मी बघते, असा दम देऊन त्या थांबल्या. त्यांना धाप लागली होती आणि त्यांच्या चेहऱ्यावरून घामही निथळत होता. ते पाहून श्रीकृष्णांना दया आली. मग ते स्वतःच त्यांच्या स्वाधीन झाले. त्यांना मारण्यासाठी मैयांनी छडी उगारली. तेव्हा ते केविलवाणे तोंड करून रडू लागले. त्यावेळी त्यांची भीतीने थरथर कापणारी तनू पाहून त्यांचा हात वरच्यावर थबकला. तेवढ्यात अनेक गोपी तिथे जमल्या. त्या म्हणाल्या, हे असे ऐकणार नाहीत, त्यांना चांगले बांधूनच ठेवा.
श्रीकृष्णांना घेऊन यशोदा घरी गेल्या. त्यांनी एक दावे घेतले. त्याचे एक टोक उखळीला बांधले व त्याच्या दुसऱ्या टोकाने त्यांना बांधू लागल्या. पण दावे पुरेना. म्हणून त्यांनी त्या दाव्याला आणखी एक दावे जोडले, पण तेही पुरेना. तेव्हा त्यांनी तिसरा तुकडा जोडून पाहिला, पण तोही दोन बोटे कमी पडला. आता गवळणींनी पुढाकार घेतला. त्यांनी आणखी दावी आणून दिली. अशी कितीतरी दावी जोडून यशोदांनी श्रीकृष्णांच्या कमरेला बांधण्याचा प्रयत्न केला. पण अपुरे ते अपुरेच. काही केल्या ते परमपुरुष बांधले जाईनात. ते रडत होते दीनवाणा चेहरा करून. आई, मला बांधू नका, मी पुन्हा चोरी करणार नाही, असे म्हणत होते. पण त्या हट्टाला पेटल्या होत्या. दावी बांधून त्यांची दमछाक झालेली होती आणि दाव्यांसाठी धावपळ करून गोपीही थकल्या होत्या. शेवटी श्रीकृष्णांनाच मैयांची दया आली. त्यांनी स्वतःला उखळीशी बांधून घेतले आणि मुकाट्याने बसून राहिले. तेव्हा आज एका चोरांची भली खोड मोडली, असे म्हणून गवळणी हसत हसत आपापल्या घरी गेल्या. श्रीकृष्णांना तसेच अंगणात ठेवून यशोदाही आपल्या कामाला लागल्या. आता तिथे कोणीच नव्हते. श्रीकृष्णांनी ती उखळ आडवी पाडली आणि अंगणातून ओढत ओढत नेली. तिथे दोन अर्जुन वृक्ष शेजारी शेजारी उभे होते. त्यांची हकीकत अशी. एकदा कुबेरपुत्र नल आणि कुबर नग्न होऊन आपल्या स्त्रियांसमवेत जलक्रीडा करत होते. ते अतिशय उन्मत्त आणि अविचारी होते. त्यांना सारासार बुद्धीच नव्हती. ते कोणाचीही पर्वा करत नसत. योगायोगाने त्याच वेळी ब्रह्मर्षी नारद कुठेतरी चालले होते. पण त्यांना पाहूनही ते निर्लज्जपणे तसेच पोहत राहिले. याचा राग येऊन त्यांनी त्या दोघांना तुम्ही वृक्षयोनीत जाल असा शाप दिला. त्यामुळे ते घाबरले. त्यांनी काकुळतीने क्षमायाचना करून उशाप मागितला. तेव्हा ते म्हणाले, तुम्ही गोकुळामध्ये वृक्ष व्हाल. कृष्णावतारात स्वतः श्रीहरी तुमचा उद्धार करतील. त्याप्रमाणे ते दोघे नंदांच्या अंगणात वृक्ष होऊन राहिले होते. आता त्यांच्या उद्धाराची वेळ आली होती. म्हणून श्रीकृष्णांनी ती उखळी त्यांच्यामधून नेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी त्यांनी जोर लावून उखळी ओढताच ते दोन्ही अर्जुन वृक्ष कडकडा आवाज करत उन्मळून पडले. त्या वृक्षातून दोन दिव्य पुरुष प्रकट झाले. तेच नल आणि कुबर. त्यांनी श्रीकृष्णांना वंदन करून त्यांची स्तुती केली आणि त्यांच्या आज्ञेने स्वस्थानी गेले.
असो, वृक्ष पडल्याचा तो प्रचंड आवाज ऐकून नंद व यशोदा धावतच घराबाहेर आले. त्यांनी खाली पडलेल्या वृक्षांच्या मध्ये आपले पुत्र उखळीला बांधलेल्या अवस्थेत अडकलेले आहेत असे पाहिले. ते दृश्य पाहून ते फारच भयभीत झाले. त्यांच्या गात्रांमधील शक्तीच कुंठली. त्यांनी धावा धावा असा गलका केला. गोपगोपींनी त्यांच्या घरी धाव घेतली. नंद महाराजांनी दावे सोडवून श्रीकृष्णांना यशोदांकडे दिले. तेव्हा त्यांना हृदयाशी कवटाळून त्या ओक्साबोक्शी रडू लागल्या. श्रीकृष्णांवरचे प्राणसंकट टळले म्हणून सर्वांचा जीव भांड्यात पडला होता. त्या समयी वादळवारा नसताना ते वृक्ष पडलेच कसे, याचे नंदांना मोठे आश्चर्य वाटत होते. म्हणून त्यांनी चौकशी केली असता तिथे खेळणारी मुले म्हणाली, हे वृक्ष श्रीकृष्णांनीच जोर लावून पाडले आहेत. त्यातून दोन पुरुष बाहेर पडून वर आकाशात गेले. असो, संकट टळले म्हणून गोकुळात घरोघरी आनंद झाला. यशोदांनी त्यांची दृष्ट काढली व नंदांनी मोठा आनंदोत्सव केला. नंदांच्या घरातील देव्हाऱ्यात देवांच्या मूर्ती व अनेक शाळीग्राम होते. ते त्यांची रोज पूजा करत असत. एके दिवशी श्रीकृष्ण देवघरात खेळत असताना त्यांनी ते सर्व शाळीग्राम गिळून टाकले. स्नान झाल्यानंतर नंद पूजेसाठी आले, पण शाळीग्राम कुठे दिसेनात. म्हणून त्यांनी यशोदांना विचारले असता त्या म्हणाल्या, श्रीकृष्णांना विचारा, ते तिथेच खेळत होते. तेव्हा त्यांनी त्यांना विचारले असता ते म्हणाले, शाळीग्राम? ते कुठे आहेत मला काय माहीत? नंद म्हणाले, शाळीग्राम कुठे आहेत हे माहीत असूनही तुम्ही मला सांगत नाहीत ना? मग ठीक आहे, ते सापडेपर्यंत मीही अन्न घेणार नाही. तेव्हा त्यांचा निर्धार पाहून श्रीकृष्णांनी आपले तोंड उघडले तर काय आश्चर्य! नंदांना त्यांच्या मुखात असंख्य शाळीग्राम, असंख्य सूर्य व असंख्य देव दिसले. ते दृश्य पाहून ते देहभान विसरले आणि त्या अतिविराट हरिरूपातच निमग्न झाले. श्रीकृष्णांनी त्यांना पुन्हा भानावर आणले व सर्व शाळीग्राम परत दिले. देवपूजा झाल्यावर त्यांनी श्रीकृष्णांना आपल्या कडेवर घेतले आणि त्यांना कौतुकाने भरवू लागले. एके दिवशी यशोदा ताक घुसळत होत्या. तेव्हा श्रीकृष्ण त्यांना म्हणाले, आई, मी घुसळू? तेव्हा त्यांनी त्यांच्या हाती रवीची दोरी दिली.
ते तन्मयतेने ताक घुसळू लागले. नंद यशोदा त्यांच्याकडे कौतुकाने पाहू लागली. ते पाहून देवांनाही आनंद झाला. ते म्हणू लागले, आता 14 रत्ने बाहेर येतील आणि अमृतही प्यायला मिळेल. त्यावर शिवजी म्हणाले, ते ठीक आहे, पण हलाहल निघाले तर त्याचे काय करायचे? लक्ष्मी म्हणाल्या, यातून दुसऱ्या लक्ष्मी निघाल्या तर माझे काय? वासुकी घाबरले, पण कूर्मांनी मंदर पर्वताला आधार देण्याची तयारी दर्शवली, पण तसे काहीही घडले नाही. थोड्या वेळाने कृष्णा दमलात हो असे म्हणून नंदांनी त्यांना उचलून घेतले. एके दिवशी श्रीकृष्णांच्या उपद्रवाला कंटाळून गोपींनी एक योजना आखली. त्या आपले दूध दुभते एका भक्कम घरात एकत्रच ठेवू लागल्या आणि त्याला कुलूप लावून ओटीवर आळीपाळीने पहारा देऊ लागल्या. ही गोष्ट कळताच श्रीकृष्ण बालगोपांसह गुपचूप त्या घरापाशी गेले. तिथे सर्वांना डोळे मिटायला लावून आपल्या अद्भुत योग सामर्थ्याने त्यांना त्या बंद घरात नेले. गोपींना काही कळलेच नाही. तेथील दूध, दही, तूप, लोणी फस्त करून त्यांनी सगळी मडकी फोडली. मग श्रीकृष्णांच्या सूचनेनुसार त्या सर्वांनी मोठ्याने एकदम आरडाओरडा केला. तो ऐकून गोपी चकित झाल्या. ही मुले आत गेली कशी हे त्यांना कळेना. त्यांचा संताप अनावर झाला. त्या मुलांना शिक्षा करण्याची भाषा करू लागल्या. ते ऐकून मुले रडवेली झाली आणि श्रीकृष्णांच्या पाया पडून आम्हाला इथून बाहेर काढा, आम्ही पुन्हा या उचापती करण्याच्या भानगडीत पडणार नाही अशी विनवणी करू लागली. तेव्हा श्रीहरींनी त्यांना पुन्हा डोळे मिटायला लावले आणि योगबलाने खिडकीतून बाहेर काढले. त्यावेळी त्यांची युक्ती पाहण्यासाठी पेंद्याने डोळे किलकिले करून पाहिले आणि तोच नेमका खिडकीच्या चौकटीत अडकला. संतापलेल्या गोपी त्याच्या पायावर वेताच्या छड्या मारू लागल्या. तेव्हा तो श्रीकृष्णांना हाका मारत ओरडू लागला. म्हणून त्यांनी स्वतः जाऊन त्याला सोडवले आणि जास्त चौकसपणा केल्याबद्दल लटक्या रागाने त्यांच्याकडे पाहिले. गोपींनी यशोदांकडे तक्रार केली आणि त्यांना तिथे आणून श्रीकृष्णांनी त्यांच्या मित्रांना घरात घुसवून कशा प्रकारे नासधूस केली ते सांगितले.
ते ऐकून त्यांना राग आला. त्या म्हणाल्या, माझे पुत्र सकाळपासून घरातच खेळत आहेत, मग ते इथे कसे येणार? तुम्ही सगळ्या जणी इथे आहात आणि दरवाजाला मोठाले कुलूपही घातलेले आहे, मग ते आत कसे गेले? ते काही नाही, तुम्हीच खोटारड्या आहात. माझ्या बाळांवर उगीच आळ घेत आहात. ते ऐकून साऱ्या गोपी गप्पच बसल्या. यशोदा म्हणाल्या, आता दार उघडा, पाहू दे माझ्या कृष्णांनी तुमचे किती नुकसान केले आहे ते. ते सर्व मी भरून देईन. गोपींनी त्यांना घरात नेऊन भांडी दाखवण्यास सुरुवात केली तर काय आश्चर्य! तेथील रांजण, डेरे, मडकी दूध दही तुपाने काठोकाठ भरलेली दिसली. इतकेच नव्हे तर अंगणातला पाण्याचा आडही दुधाने भरलेला होता. ते पाहून त्या गोपींना मोठे नवल वाटले. श्रीकृष्णांची तक्रार केल्याबद्दल त्यांना खंत वाटू लागली. यशोदा रागानेच घरी गेल्या. तिथे कृष्ण एकटेच खेळत होते. त्यांनी त्यांना उचलून हृदयाशी धरले आणि त्यांचे प्रेमाने मुके घेतले. एके दिवशी दुपारी एका गवळणीने श्रीकृष्णांना तिच्या घरात दही चोरून खाताना पकडले. तिने त्यांना ओढतच यशोदांपाशी आणले. तिची तक्रार ऐकून त्यांनी विचारले, कृष्णा, हे तुम्ही काय केलेत? ते म्हणाले, आई, मी काहीही केले नाही. त्या म्हणाल्या, पण तुमच्या तोंडाला दही लागलेले आहे ते कसे? ते म्हणाले, माझ्या काही मित्रांनी मला बळेच हिच्या घरी नेले आणि दही दूध चोरून खाल्ले. ही येताच ते पळून गेले. मी मात्र सापडलो. त्यांचा राग हिने माझ्यावर काढला. माझ्या तोंडाला दही लावले आणि दह्याचे मडके माझ्या हातात देऊन मला ओढत ओढत इथे आणले. त्यांनी दह्याचे मडके लटक्या रागाने दूर फेकले आणि यशोदांच्या पदराला तोंड पुसून त्यांच्या गळ्याला मिठी मारली. ते त्यांचे चातुर्य पाहून ती गोपीही थक्क झाली आणि कौतुकाने खदखदा हसू लागली. खंडोबा हे नंदांचे कुलदैवत होते. त्यांच्या देव्हाऱ्यात खंडोबांचा टाक होता. त्यांची नित्यपूजा व्हायची. त्यांना रविवारी दुधाचा नैवेद्य दाखवला जायचा. एकदा भुकेलेल्या श्रीकृष्णांनी त्यांच्या नैवेद्यासाठी राखून ठेवलेले दूध स्वतःच पिऊन टाकले. त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांचे डोळे दुखू लागले आणि मानही वाकडी झाली. ते पाहून यशोदा काळजीने रडू लागली.
माझ्या पुत्रांवर खंडोबा कोपले की काय, असेच त्यांना वाटू लागले. त्या श्रीकृष्णांना घेऊन देवघरात गेल्या. त्यांच्या कपाळी खंडोबांचा भंडारा लावला व त्यांना बरे वाटावे म्हणून त्या म्हाळसापतींची करुणा भाकू लागल्या. तेव्हा हातात खंडपरशू घेतलेले ते प्रभू अश्वारूढ स्वरूपात त्यांच्यासमोर प्रकट झाले. त्यांच्या पुण्याईचा त्यांनी गौरव केला व म्हणाले, यशोदा, मी श्रीकृष्णांवर जराही कोपलेलो नाही, कारण तेच आम्हा सर्वांचे मूळ अधिष्ठान आहेत. तुम्ही त्यांची पूजा करा, ती आमचीच पूजा आहे. अशा प्रकारे श्रीकृष्णांचा अद्भुत प्रताप सांगून खंडेराय गुप्त झाले. एके दिवशी यशोदा देवपूजा करत होत्या. तेव्हा श्रीकृष्ण त्यांना म्हणाले, आई, मला खूप भूक लागली आहे, वाढा. त्या म्हणाल्या, पूजा झाली की वाढते. ते म्हणाले, देव्हाऱ्यातील देवांची पूजा करून काय साधणार? खऱ्या देवांची भक्ती केली पाहिजे. त्या म्हणाल्या, पण ते दिसायला हवेत ना? तेव्हा श्रीकृष्णांनी त्यांना आपले चतुर्भुज विष्णू स्वरूप दाखवले. त्या दर्शनाने त्या धन्य झाल्या. दुसऱ्या क्षणी त्यांनी पुन्हा बालरूप घेतले. कधीकधी श्रीकृष्णांना दूध पिण्याचा आग्रह करावा लागे. तेव्हा यशोदा म्हणायच्या, कृष्णा, आधी दूध प्या. ते म्हणायचे, त्याने काय होते? त्या म्हणायच्या, डोक्यावरचे केस वाढतात, अंग गोरे होते. तेव्हा कुठे ते दूध प्यायचे. मग अंग व शिखा तपासून म्हणायचे, तुम्ही खोटे बोलता, मी कुठे गोरा झालो, शेंडीही तेवढीच आहे. मग त्या त्यांची समजूत काढायच्या, म्हणायच्या, अहो, हे सगळं हळूहळू होतं, तुम्ही गोरे व्हाल हां. एकदा श्रीकृष्णांचे आणि बलरामांचे काहीतरी बिनसले. बलराम त्यांना रागाने म्हणाले, जास्त शहाणपणा करू नका. यशोदा मैयांनी तुम्हाला कोंडा देऊन विकत घेतले आहे म्हणून बरं. ते ऐकून ते वैतागून म्हणाले, हे तुम्ही कशावरून बोलता? बलराम म्हणाले, मग तुमचे आई बाबा गोरे आणि तुम्ही काळे कसे? त्यांचा मुद्दा बरोबर होता, म्हणून कृष्ण रडत रडत यशोदांकडे गेले. त्यावेळी त्यांची समजूत काढता काढता त्या मातोश्रींची अक्षरशः दमछाक झाली. एक गोपी भल्या पहाटे माघस्नानासाठी नदीवर गेली होती. ती संधी साधून श्रीकृष्णांनी तिच्या गोठ्यातील सर्व गायींची दावी सोडून त्यांना रानात पिटाळले आणि त्यांच्या जागी अनेक बैल आणून बांधले. घरी परतल्यावर ती गोपी धार काढण्यासाठी गोठ्यात गेली तर काय, सगळीकडे बैलच बैल. तिने ओळखले, हे कन्हैयांचेच काम आहे.
तिने यशोदांकडे तक्रार केली. त्यामुळे त्या रागावल्या आणि त्यांना शिक्षा करण्यासाठी वेताची छडी घेऊन धावल्या. तेव्हा ते धूम पळत सुटले आणि नंदांना बिलगले. ते पाहून सर्वांना हसू आले. एकदा खेळत असताना कृष्ण बलरामांनी सवंगड्यांची दोघांमध्ये समान वाटणी केली. त्या खेळात श्रीकृष्णांकडे डाव आला. तेव्हा त्यांनी बलरामांच्या गटातील दोन मुलांच्या शेंड्या एकत्र बांधून त्यांना झाडावर नेऊन ठेवले. बलरामांनी त्यांना सोडवले. हे प्रकरण यशोदांना कळताच त्या श्रीकृष्णांना म्हणाल्या, तुमच्या खोड्या किती सहन करायच्या? जरा शास्त्रे वाचा, म्हणजे तुमचे वर्तन सुधारेल. ते म्हणाले, ते कोणाचे शास्त्र आहे? ते म्हणाल्या, देवांचे. ते म्हणाले, मग त्यांचे शास्त्र वाचल्यावर ते काय देतील? त्या म्हणाल्या, मुक्ती. ते म्हणाले, ती मुक्ती तुम्हालाच लखलाभ असो. मी काही खोड्या सोडणार नाही. ते ऐकून यशोदांनी कपाळालाच हात लावला. त्या म्हणाल्या, तुम्ही शपथ घ्या, मी आता चोरी करणार नाही. ते म्हणाले, आई, तुमची शपथ, यापुढे मी गोरसाशिवाय अन्य कशाचीही चोरी करणार नाही. ते ऐकून यशोदांना हसावे की रडावे तेच कळेना. एक म्हातारी आपल्या सुनेला खूप जपत असे. ती तिला म्हणायची, तू श्रीकृष्णांना थारा देऊ नकोस, अन्यथा तुझी दुष्कीर्ती होईल. एके दिवशी ती वृद्ध बाहेर गेली असताना श्रीकृष्ण तिच्या घरी गेले व तिच्या सुनेशी गप्पागोष्टी करू लागले. तेवढ्यात ती म्हातारी घरी आली. श्रीकृष्णांना आपल्या घरात पाहून तिला राग आला. तिने त्या दोघांना पकडले आणि त्यांना घेऊन तक्रार करण्यासाठी नंदांच्या घरी आली व म्हणाली, मी या दोघांना अतिप्रसंग करताना पकडले आहे. नंद म्हणाले, मग त्यात काय बिघडले? हा तुमचा मुलगा आणि ही तुमची सूनच आहे. ते उत्तर ऐकून तिला नवल वाटले. आपण आपल्या मुलाला व सुनेलाच इथे आणले आहे हे पाहून ती गप्पच बसली. तिचा चेहरा पाहण्यासारखा झाला. लोक तिला हसू लागले. त्यात ओटीवर खेळणारे श्रीकृष्ण व यशोदाही सामील झाल्या होत्या. एके दिवशी गोपी श्रीकृष्णांना घेऊन यमुना तीरी गेल्या होत्या. तिथे एका नौकेत बसून त्या जलविहार करू लागल्या. ती मुख्य प्रवाहात येताच तिच्यात पाणी शिरू लागले. ते पाहून त्या घाबरल्या. त्यांनी आपापली वस्त्रे काढून तिची छिद्रे बुजवण्याचा लटका प्रयत्न केला, पण व्यर्थ. तेवढ्यात झंझावातासह प्रसंग वृष्टी होऊ लागली.
चहूकडे अंधार दाटला. नदीत भयानक लाटा उठल्या. नौकेतील पाणी वर वर चढू लागले. ती हेलकावू लागली. तेव्हा आता आपले प्राण वाचत नाहीत हे त्यांच्या लक्षात आले. पण श्रीकृष्णांचे काय? त्यांना काही झाले तर गोकुळात व नंदांच्या घरी काय हलकल्लोळ होईल, या कल्पनेनेच त्या शहारल्या. त्यांनी श्रीकृष्णांचा आर्ततेने धावा केला आणि आपले प्राण गेले तरी चालतील, पण यांना वाचवायचेच असा निश्चय करून त्यांना दोन्ही हातांनी वर उचलून धरले. त्या प्रयत्नात त्यांच्या नाकातोंडामध्ये पाणी जाऊ लागले. तरीही त्या डगमगल्या नाहीत. ती कर्तव्यनिष्ठा पाहून ते श्रीहरी अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी आपली लीला आवरली. तशी वृष्टी थांबली, ढग पांगले व उघडीप झाली. नौका तीराला लागली. हरिकृपेने गोपींच्या अंगावरही वस्त्रे आली. मग काय विचारता, त्यांच्या आनंदाला उधाण आले. ही वार्ता यशोदांना कळताच त्यांनी श्रीकृष्णांची दृष्ट काढली व त्यांना हृदयाशी कवटाळून आनंदाश्रूंनी न्हाऊ घातले.